तर नमस्कार मित्रांनो, केतन बेडेकर यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ एकदम भन्नाट होणार आहे. आज आपण फ्राईड राईस बनवणार आहोत आमच्या जंगलामध्ये तिकडं. आणि इकडचा मित्रांनो व्ह्यू बघू शकता, तिकडं आमचा गाव आहे टोकेकार. आणि इकडं तुम्ही व्ह्यू बघू शकता, वातावरण पण एक नंबर आहे. तिकडं आमचा गाव आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडं आपली सगळी मंडळी आहे, मस्त तयारी करते सगळी, तो बी आणलाय मस्त. आणि फ्राईड राईस बनवणार आहोत मित्रांनो, चिकन फ्राईड राईस. आपण आपला सगळा फुल सपोर्ट आहे मित्रांनो आपल्या पोरांचा. मला तर आज व्हिडिओ करायची आहे, रात्रीची पार्टी करायची आहे मस्त आहे. बघा तुम्हाला दाखवते पुढे जाऊन. तर आपली पाण्याची पण सोय झाली आहे. हे बघा मस्त पाणी घेऊन आला आमच्या डवऱ्याचा. आपली पाण्याची पण सोय झाली आहे. हा इकडं सामान आहे, बाकीचे तिकडं तयारी करतात. तो ना स्टँड भाऊ दुसरा मोठावाला. हे बघा. आणि मित्रांनो व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू, एकदम खतरनाक. तर मित्रांनो हे बघा आपल्या स्टोबीची तयारी चालू आहे सगळी. इकडं आपली सगळी पब्लिक आहे, टोपा इपा हल्ली मस्त.
ह्या दाखव, ह्या दाखव, ह्या दाखव, ह्या दाखव,
इकडं राईस आहे, हा हो इकडं राईस आहे मित्रांनो. अजून चिकन बिकन आहे, तयारी सर्व करायची आहे.
ह्या दाखव, ह्या
आणि इकडे एकदम प्रोफेशनल बुटा हल्ली रानामध्ये.
भूषण पाटील
तर चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होत आहे. आणि इथं आपण मित्रांनो बनवणार आहोत. हे बनवायचं कुठे? इथंच, इथं चालेल की इथंच बनवू, वारा पण आहे ना. तर मित्रांनो आता टोप बीप ठेवला आहे मस्त
टोपाचं नाव बघ आमचा, नारायण दत्ताराम पाटील.
पिशवी आणलं कुठे आहे? आणि इकडे
सामान, मस्त इथं कॅमेरा सेटअप लावतो,
बघतो होता स्टँड. ते टोपाय पाहिजे सर्व टाटलं लांब ठेवा ते.
तयारी चालू आहे. तोपर्यंत आपण इकडचा व्ह्यू दाखवूया, मस्त व्ह्यू आहे. आणि संध्याकाळ झालंय, मेन म्हणजे संध्याकाळ झालंय. आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो आता आपण अंडा फ्राय करतो मस्त ऑमलेटसाठी करतो.
करण करण करण
कुक बाय करण. अंडा फ्राय करून घेतो फ्राईड राईससाठी. इथं चिकन सोलतात, हे चिकन बॉईल केलेलं आहे इथं शैलेश आणि भूषण.
शैलेश
तर अंडा फ्राय करून होईल आता. तर गेला मित्रांनो, आपल्या चॅनल कोण नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ एकदम भन्नाट होणार आहे. तर मित्रांनो अद्रक लसूणचा पेस्ट आहे इथं, ठेचा बोलतात त्याला, तो टाकतोय.
जो मस्त गेले व्हिडिओ 1K.
स्टँड असताना टेन्शन
तिथं लावून ठेवायचा आता.
गरम पाणी करून बारीक
तर राईस मित्रांनो, राईस मेन आहे. पावसाने पण मस्त साथ दिलाय. हा बघा राईस एकदम फरक आहे असा.
कॉम्बो कॉम्बो कमी टाक करा. बस बस झाली.
गरम झाला तर जास्त वापरू नको.
तर मित्रांनो आता मिक्स करून घ्या फटाफट.
थोडं घेतो घेतो. हा आला वास.
कडक मस्त असा वास आलाय. चिकन सोडता मस्त.
येऊ त्याचा.
मित्रांनो तुम्ही व्ह्यू बघू शकता, एक नंबर.
धरणापासनं काढली, धरणापासनं काढलीस काय
ही काय नाही सोया सॉस आहे मित्रांनो, सॉरी
चटणी
मग चटणी दिली
chilli sauce.
chilli sauce, chilli sauce.
म्हणजे किती पैसे वाचतात.
काय सोया सॉस.
तर सोया सॉस टाकता.
तुझ्या दोन
वातावरण बघा मित्रांनो, एक नंबर. पावसाने पण मस्त साथ दिलाय आम्हाला.
कुठला टायर?
वाले
काय
काय?
तर आता मिक्स करून घेऊया फटाफट. एक नंबर वास आलाय, कडक आहे एकदम.
तुझा कुठला?
शेजवान चटणी
टाकायला लागतं थोडीशी चटणी आपली का बघायला.
ठीक आहे.
काय लागलं?
ठीक आहे. झाली.
कमी टाकलाय.
चालेल. तर मित्रांनो आता बॉईल केलेला चिकन.
जास्त विषय गेला ना.
किती चालू? चालूच आहे.
तर मित्रांनो पावसाने वाट लावली थोड्यासाठी, नाही तर आपला सगळा सेटअप झालेला होता. अरे पाऊस आला, वाट लागली.
बस बस बस.
तर परत राईस बनवा घेऊ. आता अर्धा झाला आहे आमचा बनवून. तिकडं कुक बिक सगळं पिसाळलं ना आमचं, पण काय पावसाने वाट लावली. गोप्रोची सेटिंग करता मस्त, इथं गोप्रो सेट करता. इथं असंच असतं म्हणजे लायटिंग आहे बघा. तिकडं गोप्रो सेट करता मस्त. नाईट पार्टी नाईट इकडं तर मित्रांनो आता आपण गोप्रो सेट करून घेतो. इकडं आता तयारी चालू आहे आपली.
छत्री ठेव नाही इथं. इथं ठेव, इथं इथं तुझे इथं घे.
तर आता डायरेक्ट आपण परत एकदा राईस बनवतो आणि नंतर थोड्याच वेळाने खायला बसू. पाऊस नाही आला पाहिजे.
आई तुझी सुरी बघ. तुझ्या इकडे मरू दे रे.
तर मित्रांनो पाऊस आलाय, दिसतोय तुम्हाला. तर तिकडे आपली तयारी चालू आहे. भर पाऊस पण पडू दे, आपली पार्टी आठवणीत राहिली पाहिजे. भर पावसात पार्टी केलेली म्हणून चांगलं पाहिजे. तेल टाकताय तर जवळला पण दाखवीन जरा टायमाने. तर पाऊस आलाय.
हे भात घेऊन येतीलच.
आलं आलं.
आलं. तर अंडा टाकता मित्रांनो, तर जवळला दाखवूया जरा. पाऊस येऊ दे पाऊस. तर पुढं घे जरा,
<laughs> लय पैसे मारला.
ते जरा इथं दाखव. तर तुम्हाला मित्रांनो दिसत असेल. तर तयारी चालू आहे मित्रांनो आपली. मस्त सेटअप बिटअप लावलाय आपला आणि पाऊस पण आलाय. तर छत्री जरा इकडे पाठी जर आपले ते राईस मध्ये जातोय.
कारण भात ह्याच्यात मिक्स करू ना. करण भात ह्याच्यात मिक्स करू ना. तिथे चिकन असेल हो पांडे पिशवी.
जा.
ओय भात ह्याच्यात मिक्स करू काय?
नाही
ही वेगळा.
मस्त परत तेल टाकलाय. कमी आहे, पावसाने साथ दिली पाहिजे आपल्याला बस, बाकी काही नाही.
आमच्या इथं नसेल ना. फोन कोण मारला फोन मार इथं. छत्री आणला नाही इकडे धरी छत्री.
इथं करणवर जा ना एखाद्या इथं तरी
तू उघडून हे उघड म्हणा. मैदान धर बस. <laughs>
परत पाऊस आला. पाऊस पण कमाल करतोय.
शांगार
तर राईस टाकतो मित्रांनो परत. हे दुसरी राईस मारताय, सगळा भात टाकलाय, भाता नव्हता तो.
भाता नव्हता का टपा.
मध्ये मित्रांनो आपण राईस टाकलाय मस्त. आपण मारून मस्त जेवाय बसू खायला.
युट्यूबवर बघू.
खास मित्रांनो पावसात ना व्हिडिओ करतो, पार्टी आपण पावसात ना केलंय मस्त. फक्त भिजलू नाही पाहिजे. छत्र्या बित्र्या हाणल्या मस्त. आता राईस बनवून घेतो.
सोया सॉस बिया सॉस पैकी का.
तर मित्रांनो आता आपण टाकलाय चिल्ली सॉस, आता सोया सॉस टाकणार हो. ह्याच्याशिवाय मित्रांनो राईसला टेस्ट नाही. मस्त. तर कुठं खाया बसता तो आमचा जरा लफडा झालाय, कारण का पाऊस आलाय. भर पावसान <laughs> असू दे, एन्जॉय आता एन्जॉय करणार कधी करायचा. तर मित्रांनो खतरनाक पाऊस आला. हा बघा अजून पण पडतंय, तरी पण आपण हार नाही मानली. आपली राईस होत आहे तरी पण.
का?
अच्छा शाबास, येऊ दे, कडक एकदम. तर मित्रांनो पाऊस पण आला, आताच गेलेला. मस्त पाऊस आलेला एकदम जोरदार. बॅटरी नको मारू पाऊस आहे चालतो. तर मित्रांनो हे बघा आपला राईस पण तयार झालेला आहे, एकदम टेस्टी. हे बघा तिकडं
काय बोलता पब्लिक.
एकदम एक नंबर.
मित्रांनो चटणी पाहू शकता, हाताने बनवलेली आहे करणनी.
ही चटणी आहे, हे सगळं आपण इथं हातानेच बनवलं आहे. आणि मस्त पाऊस पण आलेला, आता गेला आहे. आम्ही बोलता मगाचपासून की पावसाने साथ दिली आम्हाला, पण नाही दिली पावसाने साथ. आला पाऊस मस्त एकदम. खाऊन दाखवलं वाईस थोडासा किंचित कसा झाला, एकदम टेस्टी.
हा मस्त झाला.
तर इकडे जा आपण मस्त. तर मित्रांनो, तर आता आपण खाया बसू थोड्या टायमान. इकडं तर तुम्हाला काय येऊन आता काय दिसणार नाही. मस्त इकडे सगळी आमची पोरा तयार झाली, बॅग बिग घेऊन मस्त छत्र्या बित्र्या हाणल्या.
हर्षद भाई
हर्षद बाय
त्या सगळ्या एकदम प्रमाणात गेला ना.
मिक्स करूया.
हा खास खूप आहे, टोपी बी मस्त घालून काय म्हणजे असं पाऊस बीस आला तर.
मिक्सच करायचा. जेकेडी हॉर्टेज.
त्यांना टाक वरणा.
तर मित्रांनो दुसरी एक राईस मारले आपण अर्धा टोप, त्याच्यात टाकतो आता परत. आणि अजून एक मारायचे कैवरीत, अजून एक आहे.
अजून एक आहे.
नंतर मग आम्ही खायला बसू. एकदम फुल तयारी. हा वास लय भारी येते भाई, एक नंबर.
तर कार ना सर
तर मित्रांनो आता आपली सगळी तयारी झाली आहे मस्त, राईस बीस आपला बनवून झाला आहे. आता मस्त आता खायची तयारी करतो, दाखवतोय. हा बघा एकदम ओके. हे बघा प्लेट बीट हातरता मस्त.
अरे तो बाकरीला साईडला कर.
एक
लाईट लावली कसं बाकरा आहेत.
माय मोबाईल, ए बसा बसा.
घ्या त्याला सर्व घ्या. लाटल्यावर पाखरू एक पण नसता आला. जाऊ दे, बॅटऱ्या बंद करा.
माझा मोबाईल
ए बसा आता.
बसाय बसून घ्या,
धर.
पेट भर के राईस. तर मित्रांनो हा बघा मस्त तयारी करता.
तू नंतर
आता प्लेटमध्ये टाकता चटणी वाट, तू चटणी वाटतं भूषण चटणी वाटतंय प्लेटमध्ये. एकदम ओरिजिनल चटणी आहे मित्रांनो, घरी बनवलं आहे.
तो
इकडं पाणी वाटतंय, पाणी जाऊ दे सर, पाणी जाऊ दे. पाखरं येतात भरपूर.
रे बॅटऱ्या लांब मारा रे.
हा कोणची आहे?
कोण पण मारे. चटणी बोल जास्तच घ्या.
द्या की बरोबर.
तर मित्रांनो आपले राईस तयार झाले आता. आता मस्त फटाफट खाऊन घेऊया आणि बघूया कशी झाले. तर बघूया खाऊन. अजून बरं. तर मित्रांनो एकदम हॉटेलपेक्षा एक नंबर झाली आहे मित्र आपली राईस. हे बघा, आणि चटणी पण एक नंबर, क्वांटिटी पण भरपूर आहे आपल्याला, पाहू शकता.
हॉटेल ह्याचे सामने पाणी आहे. अजून बाकी आहे.
हे बघा एकदम ओके मध्ये.
अजून दुसरा टोप आहे.
तर आपली सगळी प्लेयर बसतात आणि दुसरा पण टोप आहे. मस्त खाऊन घ्या. आणि जरा टायमाने भांडी घासायची पाली.
हे बघा,
चटणी वाटू का हाय होय सर्वांतिकडं?
एक नंबर. आता खाऊन घेतो पटापट, थोड्या टायमाने भेटू परत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कोण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय नाही, जरा दाखवायचं अजून, खाऊन घ्या तुम्ही.
शिजल पाहिजे होता बोल.
सगळ्यांचा खाऊन झाला, सगळ्यांचा बहुतेक जणांचा खाऊन झाला,
गरम होते भूषण.
पण हा काय ऐक नाही, याने लय जोर गेलाय खायला ना, हा पण हा हा.
हा ना, हा एक, हा एक, हा. नाही ना, हा हा.
मित्रांनो, ह्याच्यात तुम्ही शरीरयष्टीमध्ये पाहू शकता, हर्षद आपला एकदम डेंजर आहे.
किती दिवसांनी पार्टीला आलाय पहिल्यांदा
तर खाते खायची सुरुवात केली तो काय ऐक नाही.
पाटील.
तर मित्रांनो, आज आपली पार्टी एकदम सक्सेसफुल झालेली आहे आणि मस्त नाईटची पार्टी होती आपण केलेली. हा बघा मित्रांनो, आपला कुक यांनी जाम मदत केली आपल्याला राईस बनवाय, सगळे मित्रांनी आपल्याला मदत केली एकदम मस्त, यांनी पण. तर मित्रांनो, कोण चॅनल नवीन असतात आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्याच्या पुढं आपल्याला अशाच व्हिडिओ बघायला भेटेल किंवा आपल्या कोकणातले नेचरच्या व्हिडिओ बघायला भेटतील. तर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.